नमस्कार यूट्यूब मंडळी, बॉलिवूडमध्ये असे अनेक कलाकार होऊन गेले जे एखाद्या सिनेमामुळे स्टार होतात, पण त्यांचं स्टारडम टिकू शकलं नाही. मित्रांनो, असाच एक अभिनेता आहे. या अभिनेत्यानं दोन हजार एक मध्ये प्रदर्शित झालेल्या तुम बिन सिनेमातून इंडस्ट्रीमध्ये एंट्री घेतली होती. या चित्रपटात लव्ह ट्रँगल दाखवण्यात आला होता, ज्यामध्ये अभिनेता प्रियांशु चॅटर्जी, संदली सिन्हा, राकेश बापट आणि हिमांशु मलिक सारखे स्टार्स दिसले होते. हा चित्रपट पडद्यावर हिट ठरला. या चित्रपटातील एका अभिनेत्याची अवस्था सध्या खूप दयनीय झालेली आहे. तुम बिन या चित्रपटातील हिमांशु मलिक त्याच्या चॉकलेट बॉय लुकमुळे प्रसिद्ध झाला होता. त्याच्या व्यक्तिमत्वाची सगळेजण प्रेमात पडले होते. मात्र आता इतक्या वर्षांनी तुम्ही हिमांशु मलिकला पाहिलं तर तो तोच आहे यावर तुमचा विश्वास बसणार नाही, कारण आता तो पूर्णपणे बदलला आहे. नुकताच हिमांशु मलिक चित्रपटाच्या स्पेशल स्क्रीनिंगला पोहोचला होता. यावेळी त्याला पाहून सर्वजण आश्चर्यचकित झाले. हिमांशु मलिकचं वजन आता खूप वाढलं असून त्याला टक्कलही पडलं आहे. हिमांशु मलिकचा हा लुक पाहून त्याचे चाहते आश्चर्यचकित झाले आहेत. अभिनेता म्हणून हिमांशु एकोणावीसशे शहाण्णव साली कामसूत्र अ टेल ऑफ लव्ह या चित्रपटात दिसला होता. यानंतर हिमांशु अनेक चित्रपटांमध्ये दिसला, पण तो अनुभव सिन्हा यांच्या तुम बिन चित्रपटाने प्रसिद्ध झाला होता. मित्रांनो, हिमांशु मलिक यांची ही अवस्था पाहून त्यांचे चाहते आश्चर्यचकित झाले आहे. तर मित्रांनो, यावर आपले काय मत आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.